आम्हाला कायम सत्तेत ठेवा, योजना सुरू ठेवू, अजितदादा पवार यांचे प्रतिपादन. लाडक्या बहिणीची योजना राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी समजावून सांगितली, पण नागवडे बहिणीला काय देणार याची स्पष्टता मात्र केली नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांचा झाला हिरमोड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना संपूर्ण राज्यात लागू केली असून या योजनेचा लाभ प्रत्येक कुटुंबातील दोन महिलांना कशा पद्धतीने मिळेल व या योजनेच्या माध्यमातून त्यांच्या संसाराला कसा हातभार लागून मदत होईल, ही योजना महिलांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रीगोंदा फॅक्टरी येथील मेळाव्यात सांगितली. महिला भगिनींनी मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी अजित पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवस श्रीगोंद्यात साजरा केला जात आहे व या कार्यक्रमात विधानसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या अनुराधा नागवडे यांची उमेदवारी जाहीर करण्यात येईल असे उपस्थित सर्व महिला व समर्थक कार्यकर्त्यांना वाटत होते. मात्र अजितदादा पवार यांनी याबाबतीत चकार शब्दही न काढल्याने उपस्थित महिला भगिनी व समर्थक कार्यकर्त्यांचा भ्रमनिराश मात्र यावेळी झाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अत्यंत विचारपूर्वक आणलेली आहे. त्यासाठी 45,000 कोटी एवढ्या पैशाची तरतूद करून ठेवली आहे. प्रत्येक कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. महिलांनी ही योजना कधीपर्यंत सुरू राहणार असे विचारले असता जोपर्यंत आम्ही सत्तेत आहोत तोपर्यंत चालू राहील. याचा अर्थ असा की आम्हाला सत्ता द्या व योजनेचा लाभ घ्या असेच म्हणावे लागेल. भावांनाही शेतीसाठी सहकार्य करण्याचे सरकारचे धोरण असल्याचे अजितदादा यांनी सांगून यासाठी 14,000 कोटींची तरतूद केली असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. कापूस व सोयाबीन या धान्यासाठी अनुदान तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेची मर्यादा ही 1.5 लाखापासून 5 लाख रुपयापर्यंत करण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व ज्यांचा वाढदिवस आहे आणि ते आपल्या श्रीगोंद्या समवेत वाढदिवस साजरा करण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत असे आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपस्थित सर्वच सन्माननीय मंडळी, आपण दादांचं खूप वेळची वाट पाहिली आणि दादा आपण आलात त्याबद्दल मी मनापासून आपलं सहर्ष स्वागत करते.
हा मेळावा यशस्वी करण्यासाठी नागवडे यांनी विशेष कष्ट घेतले.
आणि श्रीगोंद्या नगरीमध्ये आदरणीय बापूंचा वसा आणि वारसा घेऊन आम्ही काम करत असताना आपण आज इथं आलात त्यामुळे मी मनापासून आपलं सहर्ष स्वागत करते. आपण यायच्या आधी आम्ही बोलून झालेलंच आहे, फक्त मला एक दोनच गोष्टी सांगायच्या आहेत. आदरणीय दादा आज आपल्यामध्ये आलेत, ज्यांचं नेहमीच आपल्या श्रीगोंदा तालुक्यावर प्रेम आहे, आशीर्वाद आहेत, मदतीचा हात नेहमी आपल्यावर आहे. असं महाराष्ट्रातलं एकमेव नेतृत्व आहे की महाराष्ट्रातले सगळे जिल्हे आणि सगळे तालुके यांची सामाजिक, भौगोलिक, राजकीय सगळी माहिती असणारे तरुणांचे, महिलांचे, शेतकऱ्यांचे, उद्योगांचे, सहकार क्षेत्रातले सगळे प्रश्न ज्यांना माहिती आहेत, जे तिथले सर्वात छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक तालुक्यातल्या लोकांच्या जाणतात, ज्यांना तोंडपाठ सगळा महाराष्ट्र आहे, असे महाराष्ट्रातले एकमेव नेते, महाराष्ट्रातल्या राजकारणातला बाप माणूस आज आपल्या समवेत आहे आणि त्यांचा वाढदिवस आज आपण साजरा करत आहोत. आदरणीय दादा, आमच्या श्रीगोंद्याकडनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होवोत आणि त्यामध्ये छोटासा एक वाटा श्रीगोंद्याचाही राहो अशी आमची अपेक्षा आहे. आपण आलात त्यामुळं सगळं आपले मनापासून आभार मानते. आणि आज आताच कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करते की आपण म्हणजे मी माझं भाषण थांबवते. फक्त मला एकच गोष्ट म्हणायची दादा, आपला श्रीगोंद्यावर लक्ष आहे, आपल्या श्रीगोंद्यामध्ये ऊस जास्त आहे, पण आमच्या शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की ज्याच्यावर आमच्या श्रीगोंद्याचं राजकारण चालतं, आमच्या पाटपाण्याचा प्रश्न ज्याकडे आपण लक्ष द्यावं, एवढीच आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
करतो. आता आपल्या पुढे विचार मांडलेल्या सौभाग्यवती अनुराधाताई नागवडे, राजेंद्रजी नागवडे, सूरज, विशेषतः महिला भगिनींनो, मला यायला खूपच उशीर लागला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या समोर दिलगिरी व्यक्त करतो. आणि मी माझ्या घरच्यांना सांगितलं की आज आता तुम्ही मला वेळ द्या. मला लोक मी ठरवलंय की आजच्या दिवशी जरा माझ्या आया बहिणींच्या मध्ये मला आजचा वेळ घालवायचा. ते आमच्या सगळ्यांचा तसं बघितलं तर जन्मच हा लोकांची कामं करायला झालेला आहे असं मी स्वतः मानतो. मी सगळ्यांना सांगितलेलं होतं की बाबा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं काम करत असताना सरकारबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. काहींना तो योग्य वाटला, काहींना तो अयोग्य वाटला, त्याच्या खोलात मी जात नाही. परंतु मी सगळ्यांनी ठरवलं की बाबा आपण काम करायचंय आणि विकासाच्या करता, लोकांचं भलं करण्याच्या करता आपण सरकारमध्ये जायचं. पण मी विचार केला की बाबा इतके वर्ष आपण 10 वेळेला आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर केलाय आणि त्या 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 वेळेसची परिस्थिती बघून तो मी सादर केला. आणि त्याच्यातूनच भगिनींनो मी एक महत्त्वाची योजना त्या ठिकाणी आणली. ती योजना म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. कोणती योजना? माझी लाडकी बहीण योजना. नाव सांगा योजनेचं.
अरे तुमच्याकरता आम्ही योजना आणली, एवढं का घाबरताय बोलायला? सांगा ना, माझी लाडकी बहीण योजना. हा नगर जिल्हा तर माझा आजोळ असल्यामुळं माझा एक जवळचा जिल्हा आणि आपल्या ह्या मायमाऊलींना आपण बजेटमधनं काहीतरी दिलं पाहिजे. कोणत्याही समाजातली असू त्या महिलेला मदत झाली पाहिजे, मात्र तिचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे. आणि मी बघतोय ही योजना आणत असताना आम्ही 1500 रुपये दर महिन्याला त्या भगिनीच्या अकाउंटला टाकणार आहोत. थोर व्यक्तींनी समाजातल्या सर्वांना बरोबर घेऊन जायची शिकवण दिलेली आहे. जातीय सलोखा ठेवायचा, समाजामध्ये तेढ निर्माण होऊन द्यायची नाही. आमची पण हीच भावना आहे. मी सगळ्यांना आम्ही त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन. आम्हाला ती योजना नीट तुमच्यापर्यंत पोहोचवायची, पारदर्शकपणे पोहोचवायची, तुमच्या अकाउंटला महिन्याच्या महिन्याला पैसे आले पाहिजेत. माय भगिनींनो, माय माऊलींनो, त्याकरता आम्ही त्या 2 महिलांना जास्तीत जास्त त्याच्यामध्ये लाभ देण्याचं एका कुटुंबामध्ये ठरवलेलं आहे. ते सगळे नियमावली तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. 2 महिन्याचे 3000 रुपये 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या काळामध्ये किंवा त्याच्या जवळपास तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल तिच्या अकाउंटला पैसे जाणार. विरोधकांनी मी अर्थसंकल्प मांडला त्याच्यावर टीका केली, टीका करतात, काही ना काही ती योजना कशी अडचणीत येईल अशा प्रकारचा प्रयत्न करतात. खुशाल आमच्या मायमाऊलींना सांगतात हा चुनावी जुमला आहे. अरे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे अजित पवार शब्दाचा पक्का आहे, हा अजित पवारचा वादा आहे. मी तुम्हाला सांगतो, हा अजित दादाचा वादा आहे. मी वादा कधी त्या ठिकाणी अडचणीमध्ये येऊन देणार नाही. ही माझी तुम्हाला विनंती आहे. योजना आहे माझी लाडकी बहीण योजना उत्तम योजना आहे. माझ्या महिलेला, माझ्या मुलीला, माझ्या मातेला मान मिळाला पाहिजे, त्या गरीब माझ्या भगिनीला मान मिळाला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आपण ही योजना आणली. जे बोलीन ते खरं बोलीन, जे माझ्याच्याने होणार नाही ते मी सरळ नाही म्हणून सांगतो. तुम्हालाही माहिती आहे की मी शब्दाचा पक्का आहे. मला कागद घेतल्यानंतर काम होणार असेल काम होईल, काळजी करू नका, काम तुझं झालं. होणारच नसेल तर मला कळतं ना, मी 30-35 वर्ष त्याच्यात घासलीत ना. म्हणून माझी माय माऊलींना मी अनुराधाताईंना मनापासून धन्यवाद देईल. बाकीच्या पण माझ्या राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांना हे चांगल्या प्रकारचं संयोजन केलंय. आया बहिणींनो, तुम्हाला माझ्याकरता थांबावं लागलं, परंतु माय माऊलींनो तुम्हाला या सगळ्या गोष्टी नीटपणे सांगायच्यात. त्याकरता वाढदिवस असला तरी ते आपल्याला दिवस ह्या कामाच्या करता सत्कारणी लागावा म्हणून मी आज तुमच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. मी महाराष्ट्रात सतत फिरत राहणार आहे.
प्रतिनिधी लोकसत्ता संघर्ष, LSS news, Ahmednagar.